नमस्कार. तर आज मी निघाली आहे मिडनाईट सायकलिंग करायला. पोरीला तिच्या बेस्ट फ्रेंडमध्ये गुंतवून रात्री साडेनऊच्या सुमारास मी चक्क रिकाम्या लोकलने निघाली दादरला. मुंबईमध्ये साडेदहा अकरा वाजले तरी किमान एवढी गर्दी असतेच. तर टॅक्सी करून मी निघाली वरळीला. वरळीमध्ये अशा मोठ्या मोठ्या इमारती बघून मी पोचली आमच्या स्टार्टिंग पॉईंटला. तिथे रजिस्ट्रेशन करून स्वतःसाठी एक सायकल निवडली. बाकीचे लोकही तिथे ट्रायल घेत होते, मीही घेतली आणि नंतर एका जागी वेट करू लागले. त्यानंतर ऑर्गनायझर्सने दिलेला रेडियमचा वेस्ट घालून आम्ही आमच्या राईडला सुरुवात केली. तोपर्यंत साडे अकरा वाजून गेले होते. रात्रीची मुंबई सायकलवरून मी पहिल्यांदाच अनुभवत होते. काही रस्ते शांत होते तर काही ठिकाणी तुरळक गर्दी होती. गेल्या कित्येक वर्षात मी सायकलिंगचा असा अनुभव घेतलाच नव्हता. खरं तर सायकलच घेतली नव्हती हातात. कधी कधी असं वाटतं या संसाराच्या रगाड्यात आपण स्वतःला किती विसरून जातो नाही? असो. तर दर मजल करत आम्ही पोचलो फ्लोरा फाउंटनला. येथे आमचा थोडा रेस्टिंग पॉईंट होता. येथे सगळे येईपर्यंत सगळ्यांची वाट बघत आम्ही चाय बिस्कुटाचा आनंद घेतला. बऱ्याच दिवसांनी रात्रीच्या दोन वाजता आम्ही चहा पित होतो. येथे आम्ही छोटासा गेमसुद्धा खेळलो. याचं नाव काय होतं मला आठवत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही सिनेमांमध्ये दिसणारी एशियाटिक लायब्ररी पाहून तिथे थोडंसं फोटोशोटो करून पुन्हा निघालो परतीच्या प्रवासाला. इथे मरीन ड्राईव्हला पहिल्यांदाच मोकळं मोकळं पाहत होते. काही ठिकाणी ट्रॅफिक जाम होतं, पण रात्री मरीन ड्राईव्हच्या शेजारून चंद्राच्या साक्षीने सायकल चालवताना भारीच मजा येत होती. तोपर्यंत अडीच वाजले होते.
अशा रीतीनं माझी बॅटरी आता उतरत चाललेली आहे. डोळे पेंगुळलेले आहेत.
अशा खूप साऱ्या जांभया देत देत आम्ही पोचलो पुन्हा वरळीला. तिथे सायकल आणि वेस्ट पुन्हा परत येऊन आम्ही काही जणी चालत निघालो सिद्धिविनायक दर्शनाला. मुंबई मला या कारणासाठी जाम आवडते. रात्रीच्या तीन वाजता आम्ही पाच मुली इतक्या बेधडकपणे फिरू शकतो. असो. तर सिद्धिविनायकला पोहोचल्यावर आम्हाला कळाले की तिथे पहिल्या सात जेंट्सना आणि पहिल्या सात लेडीजना गाभाऱ्यात आरतीसाठी प्रवेश मिळू शकतो. मग काय, एकदम खुश होऊन आम्ही दोन तास आरतीसाठी वाट बघत बसलो. माझे डोळे अक्षरशः मिटत होते. मग पाच वाजल्यानंतर आम्हाला आत सोडण्यात आले. तिथे फुले अर्पण करून देवबाप्पाचे मनापासून दर्शन घेतले आणि बाप्पाचा प्रसाद घेऊन नव्याने झालेल्या मैत्रिणीला बाय बाय केला. कधी कधी अशा प्रसंगी झालेली मैत्री खूप जास्त काळ टिकते. तर पुन्हा मग दादर ठाणे प्रवास अशा पेंगुळलेल्या डोळ्यांनी प्रवास करत घरी परतले. डोळे अक्षरशः मिटत होते आणि मग घरी पोहोचल्यावर निद्रादेवीच्या स्वाधीन झाले. बाय.